मित्रांनो, एक सर्वसामान्य माणसाच्या तोंडामध्ये किती दात असू शकतात? आपल्या भारतामध्ये एक व्यक्तीच्या जबड्यामध्ये पाचशे सव्वीस दात आढळून आलेत. झाड कधी एकटेपणा असू शकतो का? हो, जगात असा पण एक झाड आहे की तो झाड एकटाच आहे, म्हणजे लांब लांबपर्यंत त्या झाडाजवळ एकही झाड नाही. आपण कोणाला तरी भेटून निरोप घेताना किंवा कोणाला तरी कुठेतरी पाठवताना आपण त्यांना गुड बाय म्हणतो. आपण त्यांना गुड बाय का म्हणतो आणि गुड बायचा आविष्कार कसा झाला, असेच इन्फॉर्मेटिव्ह फॅक्ट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, कारण माझं नेक्स्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिला मिळेल. आणि आपलं पाचशे सबस्क्रायबर अजून पूर्ण झालेले नाही आहेत, तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून आपले पाचशे सबस्क्रायबर पूर्ण करावे. तर चला मग फॅक्टला सुरुवात करूया. फॅक्ट नंबर एक, या फोटोमध्ये तुम्हाला जे झाड दिसतोय हा एक असा झाड आहे, जगातील एकटेपणा असलेलं झाड असे या झाडाला बोललं जात आहे. कारण या झाडाच्या दोनशे पन्नास किलोमीटर म्हणजे अडीचशे किलोमीटरपर्यंत या झाडाच्या जवळपास एक सुद्धा झाड नाही. म्हणजे चारही बाजूनी, म्हणजे एक झाड मधोमध आहे तर त्याच्या चारही बाजूनीही अडीचशे किलोमीटरपर्यंत एक सुद्धा झाड नाही. म्हणजे जगातील हा असा एकमेव झाड आहे, त्या झाडाला जगातील सर्वात एकटेपणा असलेलं झाड सुद्धा म्हटलं जातं. फॅक्ट नंबर दोन, टग ऑफ वॉर हा एक गेम आहे. हे गेम तुम्हाला माहितीच असेल, आपण त्याला रस्सीखेच असंही म्हणतो. रस्सीखेच म्हणजे दोरी पकडून दोन्ही बाजूला जोर लावून जे रस्सीला खेचलं जातं, म्हणजे थोडक्यात त्याला रस्सीखेच म्हणतात. हा रस्सीखेच गेम तुम्ही लहानपणी खेळलाच असाल, पण हा रस्सीखेच खेळाबद्दल तुम्हाला एक फॅक्ट सांगतो. पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्त्याण्णव ताइवानमध्ये हा गेम खेळताना, म्हणजे हा खेळ खेळताना अक्षरशः जे रस्सीखेच करणारे जे दोन खेळाडू होते त्या दोन्ही खेळाडूचे खांद्यापासून दोन्ही हात बाजूला आले आणि ही गोष्ट म्हणजे या गोष्टीची डॉक्युमेंटरी सुद्धा पाहायला मिळतो. फॅक्ट नंबर तीन, मित्रांनो भारतामध्ये आश्चर्यचकित करणारी गोष्ट समोर आली, कारण भारतामध्ये एक सात वर्षाच्या लहान मुलाला जबड्यात दुखत होता म्हणून त्या बाळाच्या आईने डॉक्टरकडे घेऊन गेले. डॉक्टरनी त्याच्या जबड्याची एक्सरे केली आणि एक्सरे केले असता असे आढळून आलं की त्या लहान मुलाच्या, सात वर्षाच्या लहान मुलाच्या जबड्यामध्ये पाचशे सव्वीस दात आहेत. अशी गोष्ट जगात कधीच घडलं नव्हतं. फॅक्ट नंबर चार, आपण कोणाला तरी भेटल्यावर आणि कोणाला तरी पाठवत असताना किंवा आपण कुठेतरी जाताना आपण आपल्या मित्राला किंवा आपल्या परिवारातील सदस्यांना आपण गुड बाय म्हणतो. गुड बाय आपण का म्हणतो? गुड बायचं आविष्कार कसा झाला? God be with you, God be with यूला शॉर्टकटमध्ये गॉड बी डब्ल्यू यू असं करण्यात आलं आणि त्यानंतर काही दिवसांनी गॉड बी वाय ई असं करण्यात आलं आणि असे करत करत त्या शब्दाचं शॉर्ट करत करत गॉडच्या ऐवजी गुड झालं आणि बी विथ यूचा बी वाय ई झालं. तर अशा प्रकारे गुड बायचा आविष्कार झाला. फॅक्ट नंबर पाच, सायकोलॉजीच्या रिसर्चनुसार काही गोष्टी दिसायला ते ॲडिक्टेड वाटत नाहीत, म्हणजे ते आपल्याला सवयी आहेत असं वाटत नाहीत, पण ते ॲक्च्युली लोकांना त्या गोष्टीची सवय लागली असते. उदाहरणार्थ शॉपिंग करणे, कॉईन गोळा करणे आणि कुठल्याही गोष्टी संग्रहित करणे, एखादा टी व्ही सिरियल किंवा एखादा एपिसोड नेटफ्लिक्स बघत बसणे, या गोष्टी आपल्याला सवय वाटत नाहीत, पण हे गोष्टी कालांतराने सवय लागतात. हे बघणाऱ्याला सवय वाटत नाहीत, हे जस्ट असंच एन्जॉय म्हणून करत असं वाटतात, पण ॲक्च्युली हे सवयी लागतात त्या माणसांना या गोष्टी. म्हणजे शॉपिंग करायची सुद्धा सवय लागते. गजब. Fact number six, equator. Equator हा एक असा रेष आहे पृथ्वीच्या मधोमध आहे आणि असलीमध्ये ही रेष कुठे आहे त्या ठिकाणी रोडवरती पिवळ्या कलरचा असा पेंट म्हणजे पिवळ्या कलरचा पट्टीसुद्धा आखलेला आहे. एका वर्षातील जास्तीत जास्त दिवस त्या ठिकाणी थांबल्यावरती त्यांची सावलीच पडणार नाही, कारण त्या इक्वेटर रेषेच्या वरती मधोमध सूर्य खूप वेळा येत असतो आणि त्याच्यामुळे त्यांची सावली निर्माणच होत नाही, कारण सूर्य एवढं डोक्यावर असतो, म्हणजे एवढं अतिशय एवढ्या डोक्यावर असतो की त्यांची सावली निर्माणच होत नाही. म्हणजे थोडक्यात त्यांची सावली आजूबाजूला बघायला दिसतच भेटत नाही. म्हणजे हा एक असा लाईन आहे, त्या ठिकाणी जर तुम्ही थांबला तर तुमची सावली दिसणारच नाही. हा रोजच नाही पण वर्षातील जास्तीत जास्त दिवस तुम्हाला हे अशा प्रकारचे बघायला मिळेल. फॅक्ट नंबर सात, तर मित्रांनो जगातील सर्वात लहान साप एक रुपयाचा शिक्काच्या कॉईन आहे त्या कॉईनवर सुद्धा बसू शकतो, म्हणजे एवढा लहान तो साप आहे. त्या सापाला बार्बाडस थ्रेड स्नेक असं नाव आहे आणि त्या सापाला बघून तुम्ही कन्फ्यूज व्हाल, हा नक्की केचवा आहे की साप आहे. फॅक्ट नंबर आठ, जगात सगळ्यात पहिला ऑनलाईन एक सी डी कॅसेट म्हणजे एक गाण्याचा अल्बमचा सी डी कॅसेट होता, सी डी कॅसेट ऑनलाईन विकलं गेलेलं आहे. अकरा ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी नेट मार्केट असा एक वेबसाईट होता, नेट मार्केट या वेबसाईटवरती या सी डीला विकण्यात आलेलं आहे. म्हणजे जगातील सगळ्यात पहिला ऑनलाईन सेल जे झालेले म्हणजे ऑनलाईन विक्री झालेली गोष्ट काय, तर एक सी डीचा कॅसेट आहे गाण्याचा अल्बमचा आणि त्या गाण्याचा अल्बमचं नाव आहे टेन समर्स टेल्स असं या त्या अल्बमचं नाव आहे. फॅक्ट नंबर नऊ, पृथ्वीवर जर तुमचं वजन पन्नास किलो असेल तर चंद्रावर तुमचं वजन किती असेल? सहातील एक भाग म्हणजे वन सिक्स वन सिक्स एवढा वजन तुमचा चंद्रावर असेल. म्हणजे थोडक्यात पन्नास किलो जर वजन तुमचं पृथ्वीवर असेल तर चंद्रावरती तुमचं फक्त आणि फक्त आठ किलो वजन असेल. आणि जर तुमचं वजन शंभर किलो असेल, पृथ्वीवर जर तुमचं वजन शंभर किलो असेल आणि तुमचं चंद्रावरती फक्त आणि फक्त सोळा किलो असेल. आणि नवीन जन्मलेला बाळ म्हणजे समजा नवीन जन्मलेल्या बाळाचं वजन अडीच किलो आहे, फक्त आणि फक्त चारशे ग्राम एवढाच होईल. फॅक्ट नंबर दहा, ऑरेंज कलर आणि ऑरेंज फळ. तुम्हाला पण कधी ना कधी प्रश्न पडला असेल की ऑरेंज फळाच्या नावावरून कलरचं नाव ऑरेंज ठेवलेलं आहे की ऑरेंज कलरच्या नावावरून या फळाचं नाव ऑरेंज ठेवलेलं आहे. ॲक्च्युली ह्या ऑरेंज कलरचं नाव ग्लू रेड असा होता आणि ऑरेंज फळाचं नाव हा ऑरेंजच होता. म्हणजे ज्यावेळी ऑरेंज उत्पत्ती म्हणजे ऑरेंजचा ऑरेंजचा आविष्कार झाला, म्हणजे जगामध्ये ज्यावेळी ऑरेंज आला त्या ऑरेंजचं नाव ऑरेंजच होतं आणि ऑरेंज कलरचं नाव ग्लू रेड असा होता. पण ऑरेंज या फळाच्या नावावरून त्या कलरचं नाव सुद्धा कालांतराने ग्लू रेड जाऊन ऑरेंज कलर झाला. म्हणजे थोडक्यात फळाच्या नावावरून त्या कलरचं नाव ऑरेंज असं ठेवण्यात आलेलं आहे. फॅक्ट नंबर अकरा, मित्रांनो स्टारफिश तुम्हाला माहिती असेल जे की एक चांदणीच्या आकारासारखा दिसतो. स्टारफिशला मेंदू नसतो आणि स्टारफिशबद्दल सगळ्यात महत्त्वाचा फॅक्ट असा आहे की स्टारफिशला तुम्ही कितीही तुकडे करा, कोणत्याही बाजूने कितीही छोटा तुकडा करा, फक्त जर तुम्ही त्याचा एक बाह्या म्हणजे स्टारफिशला असं पाच बाह्या असतात त्यामधला तुम्ही फक्त एक जरी बाह्य ठेवले तरी ते एक बाह्या ग्रोथ होऊन त्याचा परत एकदा स्टारफिश बनू शकतो. म्हणजे स्टारफिश हा तुटला तरी त्याचा परत एकदा पूर्ण स्टारफिश बनू शकतो. फॅक्ट नंबर बारा, मित्रांनो विज्ञानातील जगातील सर्वात जास्त लांबीचा प्रयोग पीच ड्रॉप एक्सपेरिमेंट हा प्रयोग आहे, कारण हा एक द्रव पदार्थाचा प्रयोग आहे. मित्रांनो हा विज्ञानातील एवढा स्लो एक्सपेरिमेंट आहे की हा हा एक्सपेरिमेंट एकोणीसशे सत्तावीस या साली सुरू करण्यात आला होता आणि एकोणीसशे सत्तावीस कालापासून आतापर्यंत या एक्सपेरिमेंटचा फक्त आणि फक्त नऊ थेंबच ड्रॉप झालेले आहेत. म्हणजे जवळजवळ याला एक थेंब ड्रॉप होण्यासाठी म्हणजे सात वर्ष लागतात आणि शेवटचा ड्रॉप हा दोन हजार चौदा साली झाला होता आणि हा प्रोजेक्ट पूर्ण व्हायला जवळजवळ अजून शंभर वर्षे लागू शकतील. फॅक्ट नंबर तेरा, तुम्हाला रेनबो माहीतच असेल, म्हणजे थोडक्यात इंद्रधनुष. जसं रेनबो असतो तसाच मूनबो सुद्धा असतो. म्हणजे जसे दिवसा सूर्यप्रकाशाच्या किरणाने प्रतिबिंबित होऊन जे रेनबो पडतो तसाच रात्री चंद्रप्रकाशाच्या प्रतिबिंबाने सुद्धा मूनबो पडत असतो. फक्त त्याचं इंटेन्सिटी जे असतं खूप कमी असतं, त्यामुळे रात्री जास्त करून ते दिसत नाही आणि मूनबो हे खूप कमी वेळा दिसतं. जर तुम्ही जास्त ऑब्झर्वेशन करून जर पाहिला तर तुम्हाला मूनबो क्लिअरली दिसू शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जगामध्ये मूनबो सुद्धा एक्झिस्ट करतो. तर मित्रांनो हे होते आजचे फॅक्ट्स. या फॅक्ट्समधून तुम्हाला थोडं जरी काही शिकायला मिळालं असेल, काहीतरी इन्फॉर्मेशन भेटला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमच्यासाठी आम्ही रिसर्च करून हे कंटेंट घेऊन येत असतो. लवकरात लवकर पाचशे सबस्क्राईब पूर्ण करा.